भोकरदन तालुक्यात युरिया खताचा काळाबाजार चालू असून युरियाची कृत्रिम टंचाई निर्माण करून शेतकऱ्यांना अव्वाच्या सव्वा भावाने युरिया घ्यावा लागत असून यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे. त्यामुळे शासनाने युरिया खताची चढ्या भावाने विक्री करणाऱ्या कृषी चालकावर कारवाई करावी या मागणीसह नेहमीच शेतकरी प्रश्नावर आवाज उठवणारे शेतकरी नेते तथा छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांनी कृषी मंत्र्यांच्या विधानसभेत रमी खेळतानाच्या व्हायरल व्हिडिओच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी लातूर येथे शासकीय विश्रामगृहात खासदार सुनील तटकरे यांना लोकशाही मार्गाने निवेदन देण्यात आले. मात्र निवेदन दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी विजय घाडगे यांना बेदम मारहाण केली. शेतकऱ्यांसंदर्भातील निवेदनानंतर करण्यात आलेल्या या मारहाणीचे राज्यभर पडसाद उमटत असून भोकरदन येथे सर्व सामाजिक संघटना व पक्षांच्या वतीने या घटनेचा निषेध म्हणून भव्य निर्देश करताना निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी युरिया खतासाठी शेतकऱ्यांची होणारी लुटीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अंगात खताच्या गोण्या व गळ्यात पत्त्याच्या माळा घालून निष्क्रिय कृषी मंत्री व मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांचा निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज येथे आंदोलनकर्त्यांनी एकत्र येत घोषणाबाजी करत आंदोलनास सुरुवात केली. यावेळी आंदोलनकर्ते स्मारक ते उपविभागीय कार्यालय असे चालत घोषणाबाजी करत पोहोचले व त्या ठिकाणी प्रशासनाने निवेदन देण्यात आले व जर आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे प्रशासनास देण्यात आला. यावेळी स्वराज्य संघटनेचे जिल्हाप्रमुख विकास जाधव, छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष सुनील सिरसाट, स्वराज्यचे तालुका अध्यक्ष गोकुळ सपकाळ, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष त्रिंबक पाबळे, आप पक्षाचे बोरसे गुरुजी, मराठा सेवक सुरेश तळेकर, राजू मिसाळ, सचिन फटाळे, स्वराज्यचे शहराध्यक्ष सूरज महवर, शिवसेनेचे उबाठा महेश पुरोहित, प्रहार पक्षाचे नारायण मिसाळ, फकीरा बिरोसने, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अंगद सहाने, छावाचे उपाध्यक्ष अंकुश साबळे आदीसह विविध सामाजिक संघटना व पक्ष आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.